नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लोकसत्ता श्रमिक युवा संघटनेच्या वतीनं बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आज लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. कामगार आयुक्तांनी दुपारी या उपोषणाला भेट देऊन त्यांच्या मागण्यांबाबत आश्वासन दिल्यामुळे हे उपोषण तूर्त मागे घेण्यात आले. या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार व इमारत व इतर कामगार कल्याणकारी मंडळाची अंमलबजावणी करावी, इमारत व इतर बांधकाम कामगारांसाठीचे बंद करण्यात आलेले ऑनलाईन पोर्टल पूर्ववत सुरू करण्यात यावे, बांधकाम कामगारांना 5,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्यात यावे, प्रलंबित नोंदणी नूतनीकरणाचे अर्ज तात्काळ मंजूर करावेत, 6 लाख रुपये घरकुल कर्ज मंजूर करण्यात यावे या व इतर मागण्यांसाठी लोकसत्ता युवा श्रमिक संघटनेच्या वतीनं संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इलाही शेख यांच्या नेतृत्वाखाली 23 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. मात्र दुपारी 2 वाजता कामगार सहआयुक्त मंगेश झोले यांनी प्रत्यक्ष उपोषणस्थळी भेट देऊन बांधकाम कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या आणि या उपोषण आंदोलनातील त्यांच्या अधिकारात असलेल्या मागण्या मंजूर केल्या. तसेच ऑनलाईन पोर्टल सुरू करण्याबाबत शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिल्यामुळे सदरचे उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालयातील संबंधित अधिकारी, लोकसत्ता युवा श्रमिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इलाही बशीरसाब शेख, शहराध्यक्ष आसिफ निचलकर, कामगार जिल्हाध्यक्ष इरफान कुरेशी, अब्दुल पठाण, किरण राठोड आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण कशासाठी उपोषणाला बसला आहात?
आज लोकसत्ता युवा श्रमिक संघटनेच्या माध्यमातून आज कामगारांच्या हक्क आणि न्यायासाठी आम्ही आंदोलन करत आहे आणि त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की 6 नोव्हेंबर 2024 रोजी माननीय उच्च न्यायालयाने जे इमारत व इतर कामगारांसाठी जे ऑनलाईन पोर्टल आहे ते एका दिवसाच्या आत तात्काळ चालू करा म्हणून आदेश दिलेला आहे. त्या आदेशाची अंमलबजावणी नाही केल्यामुळे आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरी अशी मागणी आहे की इमारत व इतर कामगारासाठी जे ऑनलाईन पोर्टल आहे ते सध्या बंद आहे, ते तात्काळ चालू करण्यात यावे आणि सानुग्रह अनुदान म्हणून 5,000 रुपये जे देण्याचे माननीय मंत्र्यांनी सांगितले होते तर त्याचा ठराव मंजूर झालेला आहे, त्याचे अध्यादेश निघालेले आहेत, ते तात्काळ यांना 5,000 रुपये बोनस द्यावं आणि 6 लाख रुपये घरकुल योजना आहे ते घरकुल योजना यांना तात्काळ देण्यात यावी आणि नोंदणीकृत कामगारांचे लाभाचे अर्ज जे पण प्रलंबित आहेत ते तात्काळ मंजूर करण्यात यावे आणि तसंच जे नवीन नोंदणी किंवा नूतनीकरणाचे अर्ज जे प्रलंबित आहे ते तात्काळ मंजूर करण्यात यावे.